कितीही संपत्ती असली, कितीही आपल्याजवळ पैसा असलं तरीसुद्धा आपल्या नशिबात जे लिहिलेलं आहे किंवा आपल्या नशिबामध्ये जे घडणार आहे ते आपल्या हातामध्ये नसतं. असंच काहीतरी या अभिनेत्यासोबत झालेलं आहे. श्रीमंती असून, पैसा असून त्याला स्वतःच्या मुलीलाच वाचवता आलेलं नाही आहे. तर वयाच्या 21व्या वर्षी या अभिनेत्याच्या मुलीचे कॅन्सरने निधन झालेलं आहे. तर ही मुलगी कोण आहे आणि तो अभिनेता कोण आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. तर टी सिरीजचे संस्थापक गुलशन कुमार यांची पुतणी टिशा कुमारच्या वयाच्या 21व्या वर्षी निधन झालं. गेल्या काही काळापासून ती आजारी होती आणि जर्मनीत तिच्यावर उपचार सुरू होते. अखेर जर्मनीच्या रुग्णालयात तिचे प्राणज्योत मावळली होती. अभिनेता आणि निर्माते कृष्ण कुमार यांची 21 वर्षीय मुलगी टिशा कुमार हिचे निधन झालेलं आहे. गेल्या काही काळापासून ती कॅन्सरशी झुंज देत होती. अखेर गुरुवारी तिची प्राणज्योत मावळली. कृष्ण कुमार हे टी सिरीजचे गुलशन कुमार यांचे बंधू आणि भूषण कुमार यांचे काका आहेत. टिशावर जर्मनीत उपचार सुरू होते. जर्मनीतीलच रुग्णालयात तिने अखेरचा श्वास घेतला. टिशा 21 वर्षांची होती. तिला कर्करोगाचे निदान झाले होते आणि उपचारासाठी कुटुंबीयांनी तिला जर्मनीला न्यायचं ठरवलं होतं. जर्मनीतील उपचारादरम्यानच तिचं निधन झालं. कुमार कुटुंबासाठी ही अत्यंत दुःखाची वेळ आहे, अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. टी सिरीजकडूनही दिशाच्या निधनाची बातमी देण्यात आलेली आहे. कृष्ण कुमार यांची मुलगी टिशा कुमार हिचं काल निधन झालं. ती कर्करोगाशी झुंज देत होती. कुटुंबीयांसाठी ही फार दुःखाची वेळ असून तुम्ही आमच्या खाजगी आयुष्याबद्दल आदर कराल अशी विनंती आहे, असं निवेदन टी सिरीजकडून देण्यात आलेलं आहे. 2 महिन्यातच टिशाचा वाढदिवस येणार होता, मात्र त्यापूर्वीच तिची कर्करोगाची झुंज अपयशी ठरली. टी सिरीजचे संस्थापक गुलशन कुमार यांचे छोटे बंधू कृष्ण कुमार आहेत. त्यांनी फक्त 5 चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या होत्या. मात्र 1995मध्ये प्रदर्शित झालेला त्यांचा बेवफा सनम हा चित्रपट तुफान हिट ठरला होता. या चित्रपटातील गाणीसुद्धा खूप गाजली होती. अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का हे गाणं याच चित्रपटातील होतं. टिशा ही कृष्ण कुमार आणि त्यांची पत्नी तान्या सिंग यांची मुलगी होती. तानियासुद्धा गायिका आहे आणि अभिनेत्रीही आहे. त्यांनी आजा मेरी जान 1993 या चित्रपटातून कृष्ण कुमार यांच्यासोबत अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं होतं. 2000च्या सुरुवातीला ओ बीते दिन हे त्यांचं गाणं खूप गाजलं होतं. त्यांचे वडील अजित सिंग हे संगीतकार आणि बहीण नताशा ही अभिनेत्री आहे. कृष्ण कुमार हे सुद्धा टी सिरीजमध्ये काम पाहतात. गुलशन कुमार यांचा मुलगा भूषण कुमार हा 6 सप्टेंबर 2003 रोजी टिशाचा जन्म झाला होता. टी सिरीजच्या चित्रपटाच्या स्क्रीनिंग दरम्यान तिला अनेकदा पाहिलं गेलं होतं. 30 नोव्हेंबर 2023 रोजी रणबीर कपूर आणि रश्मिका मंदाना यांच्या आर्मिलन या चित्रपटाचं प्रमोशन झालं, त्यावेळी टिशाला पाहण्यात आलं होतं. तेव्हा टिशा तिच्या वडिलांसोबत दिसली होती. सोशल मीडियावर तिला यावेळीच शेवटचं पाहण्यात आलं होतं. तर तुम्हाला टिशा, गुलशन कुमार हे आवडतात का आणि कृष्ण कुमार हे पण आवडतात का? यांचे गाणे व चित्रपट तुम्हाला आवडतात का, हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलच्या वतीने टिशा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.